बाजारामध्ये चांगल्या चांगल्या म्हशीला सोडून बाबा जुमदेवजीने जे दुःखी कष्टी म्हस होती, बारीक पतली दुबली, एकदम पतली दुबली म्हस होती, त्या म्हसाले बाबा जुमदेवजीच्या द्वारे तिचे दुःख नष्ट होणार होते. भगवंताची कृपा, भगवंताने बाबा जुमदेवजींना आपल्या शक्तीनुसार भगवंताची प्रार्थना केली. म्हणून त्यांना माहीत होता का हे दुःखी कष्टी आहे आणि सेवकाच्या घरी जाईन तर हिचे दुःख नष्ट होतील. म्हणून बाबा जुमदेवजींच्या म्हशीवर हात ठेवला आणि बाजीरावजी माठे यांना सेवकांना सांगितलं का तू हेच म्हस घे. पण ते त्यांच्या मनामध्ये आला का हे अशी एवढी म्हस असं सोडून हे बाबा जुमदेवजीनं हेच म्हस का हा केला? पण त्याचं कारण होता, कारण की बाबा जुमदेवजी सर्व म्हशी चांगल्या वाटल्या. बाबा जुमदेवजी सर्वांच्या मनामध्ये का होता, का दुःखी कोणा कष्टी आहेत हे सर्व बाबाला माहीत होते. म्हणून त्याने त्या बिचाऱ्या दुःखी कष्टी म्हशीवर हात ठेवला आणि त्याच्या बाबा जुमदेवजी याने त्याची सर्व दुःख नष्ट होणार होते म्हशीचे. म्हणून बाबा जुमदेवजीच्या आज्ञाचं आज्ञाचं पालन केला आणि बाजीरावजी माटेजीनं म्हस घेतला. आणि मग ते म्हस एक दोन लिटर दूध देणारी म्हस असा वाटत होता त्यांना, पण त्या म्हशीने सात आठ लिटर दूध दिला. म्हणून हा कोजागिरीचा कार्यक्रम अनुभव सेवकाला मिळाला. म्हणून हा कोजागिरी निमित्त आपल्यासाठी कार्यक्रम म्हणजे केला जाते. पहा बाबा जुमदेवजी आपल्यासाठी एवढे हे आहे दुःखी कष्टी. मी बारा तेरा वर्षे झाले मार्गामध्ये आले बारापासून, पण मला खूप अनुभव भेटते. म्हणजे कसे मला कधी कधी वेळ झाली का काही बाबा जुमदेव हनुमानजी असे बंदटीच्या रूपात येते, मला उठवते, माझी वेळ झाली, बाई उठ बाई उठ. मला असं किती वेळा दिसला स्वप्नात जागृतीमध्ये, आणि ते बी तीन साडेतीन वाजे चार वाजेची. मी बहुत पंधरा वीस वेळा मी भगवंताला पाहिली. अशी रोडानं जाऊन सने माझ्या स्लापवर असे बाबा हनुमानजीला पाहिलं, असे पूच वगैरे ना लंगोटी वगैरे घालून सने असा रोडाने आणि माझ्या पोस्टमध्ये येऊन असे गायब होऊन जातात. म्हणजे मी असे खूप पंधरा वीस वेळा अनुभव पाहिली. पण माझ्या मुलाचं मन जसं बेवड्याचं मन कसं भटकते मार्गामध्ये यायला मन स्थिर नाही. की विकी दादाने म्हटलं बरं का आज चर्चा आपल्या कार्यकर्त्याने शब्द दिला का चर्चा म्हटलं हवनीला ये म्हणून, पण माझ्या मुलानं अपमान केला, भगवंता खूप मोठा अपमान केला आणि तो तेरा वर्षापासून मला तडपून आला. जे मुलं आपल्या माय बापाला दुःख देतील ते जीवनात कधी सुखी नाही राहतील. आपले माय बाप म्हणजे दैवत, म्हणजे आपला आपल्या आई वडिलांच्या पोटी आपण जन्म घेतो, त्यांचा खूप अपमान करतो, म्हणून भगवंत कधी त्याचा साथ देणार नाही. ज्या मार्गात त्याने राहायचं असेल तर आपल्या आई वडिलासोबत तत्वशब्द नियमाने सत्य मर्यादा प्रेमाने वागल्या पाहिजे. ह्या आपल्या आपल्या मार्गाची यायला गोडी कडल्या पाहिजे, तेव्हाच ह्या मार्गाचा त्याला योग मिळेल आणि शक्ती आणि बुद्धी बी मिळेल. भगवंत सर्वांनाच ज्ञान दे. आणि मुलांना नाही चर्चा बैठकला जायला ना हवनेला कुठे माझा मुलगा पा घरी तो झोपला असेल किंवा मोबाईल पाहत असेल, पण भगवंता तो बेवडा कसा भटकते तसा माझा मुलगा भटकला बाबा. एवढी अशी भय तेरा वर्षापासून मला परेशान करून राहिला. मी मुला मुलीपासून मुलींना मुलांना मला एवढे दुःख दिला, पण मी जहेर काऊन पिऊन राहिलो का माझ्या भगवंत माझ्या एक ना एक दिवस साथ दे. आणि मी हिंमत नाही हरली. जाऊन का ह्या आपल्या शेजारी पाजारी दुःख देते तोच जहर पिऊन होईल किंवा आपले स्वतःची मुलं असे वागते. आणि आज एवढा चांगला कार्यक्रमाचा दिवस होता आणि आपल्याला अनुभव भेटते. त्या दिवशी मी तिकडे गेली, कुठं कुठं मला पण आवड आहे, त्या बड्या गुरुजीचे कार्यक्रम होता बाबा ज- कोजागिरीच्या, मी तिथं गेली आणि मला खूप चांगले चांगले अनुभव भेटला ना, मार्गाची एक गोडी भेटली. पण मी म्हणतो मी कुठं चुकत आहो, माझ्या मुलाद्वारे मला सजा भेटून आली भगवंता, आणि माझे दुःख दूर करा. आणि मला माझी हेच इच्छा आहे की माझी त्या घराची आणि माझा मुलगा बेवड्यासारखा भटकला मग तर तुम्ही त्याला सिद्ध्या रस्त्यावर आणा, तुम्ही आपल्या मार्गात, आणि त्याला सद्बुद्धी द्या. आणि कोणाचीच मुलं आहेत हे बिघडून राहिले भगवंतात, कारण की तू- त्यांना तुमची अजिबात गरज नाही आहे. काहून का ते आम- फक्त त्याला मोबाईल पाहिजे, पंचवीस तीस हजाराचा मोबाईल पाहिजे आणि शान माराले गाडी बाईक हे सर्व सोप पाहिजे, पण आई वडील तर पाहिजेच नाही अजिबात, कारण की त्याला रोखणेवाला टोकणेवाला नाही बाबा. म्हणून हे सेवक लोक मुला मुली आणि सर्व बिघडले आहेत भगवंता. तुम्ही इथं उपस्थित आहे बाबा हनुमानजी बाबा, तुमचे सर्वांना क्षमा करा भगवंता. मुलं बाळ भटकले आहेत त्यांना सीधा रस्ता दाखवा भगवंता, तुमच्या मार्गाची गोडी लावा आणि तत्वशब्द नियमाने वागल्या पाहिजे भगवंता. भगवंताची म्हणजे बाबा जुमदेवजींनी किती अनमोल शक्ती प्रगट केली आहे आपल्या शक्तीने, त्याचा अनुभव चमत्कार या पिढीला दाखवा. आणि हे आपल्या आईवडिलाला खूप अपमान करते तेवढे.